नमस्कार नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. Pandharichi Wari आहे माझ्या घरी या भागासाठी आज आपण Maan तालुक्यातील वाघमोडेवाडी येथील राजेंद्र सुळे यांच्याकडे आलेलो आहोत. खरं तर सर्वांनाच एक प्रश्न पडतो की माऊलींनी माळ का घातले, काय कारण असावे आणि कसं संसारात बदल होत गेले, अशी विविध माहिती आज आपण माऊलींच्याकडून घेणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
माऊली, खरं तर सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे की तुम्ही जी तुळशीची माळ गळ्यात घातलेली आहे त्याचं काय कारण असावं?
त्याचं कारण असं आहे, आमचे थोरले बंधुराज दिलीप ज्ञानदेव सुळे ते आज कैलासवासी आहेत.
बर.
ते वाघमोडेवाडीमध्ये सप्ताह त्यांनी चालू केला. सलग 18 वर्ष त्याचं त्यांनी नेतृत्व केलं.
बर.
18 वर्षानं त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्या 18 वर्षाच्या काळात वाघमोडेवाडीमध्ये अनेक जणांनी माळा त्यांच्यातनी घातल्या. आणि त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की भावाच्या हातून एवढं सत्कार्य होतंय, त्याचं कारण फक्त माळ आहे. तर भावाने मला सांगितलं की आम्हाला की आपण माळा घातल्या की असं होतंय, सुख शांती समाधान राहते, माळकरी असतात. मग ते भावाने आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मग भावांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते माळा घातली.
बरं, माळ घातल्यानंतर बऱ्याच वेळेला माळकरी एकादशीला पंढरपूरला जातात किंवा पायदिंडी सोहळ्याला जातात. असा पायदिंडी सोहळा तुम्ही एखादा अनुभवलाय का?
होय, मी दरवर्षीच पायी दिंडी वारीमध्ये असतो.
बर.
लोधवडीच्या दिंडीमध्ये मी असतो.
बर.
कारण लोधवडीच्या दिंडीमध्ये जवळजवळ 60 ते 70% सर्व शिक्षक लोकच आहेत.
बर.
आणि इतकी ती दिंडी नेमबद्ध असते, शिस्तीचं पालन असतं.
शिस्तबद्ध.
तुमची जाग्यावरून लोधवड्यातून दिंडी निघाली की पंढरपूरचं शेवट होत तोपर्यंत दोन लाईनमध्येच दिंडी चालते.
बर.
अस्ताव्यस्त माणूस इकडे तिकडे कुठेही नसतो.
बर.
आणि अशा दिंडीमध्ये मला सुरक्षा रक्षकाचं काम करण्याची संधी मिळते दरवर्षीच.
बर. कारण महत्वाचं ट्रॅफिक वाढतं, वाहन असतात.
म्हणजे आपल्या असणारे आपल्या बरोबर भाविक असतात, त्यांची अडचण होऊ नये, येणाऱ्या समोरच्या वाहनांना अडचण होऊ नये, ते सर्व व्यवस्थित लाईनला लावणं ही माझ्याकडे सेवा येते.
बर.
त्याचबरोबर मध्ये भारुडी भजनाचा कार्यक्रम, मी स्वतः भारुडी भजनाचा कार्यक्रम करतो, त्यामुळे माझा भारुडी भजनाचाही कार्यक्रम त्या दिंडीमध्ये असतो.
बर. बर. सोंगाड्याची भूमिका असते का कशी?
सोंगाड्याची असते भूमिका असते.
बर. म्हणजे पात्र कुठलं असतं तुमच्याकडे सोंगाड्यामध्ये?
हवालदारांचं पात्र असतं.
मग आताच्या ह्याच्यावर करता का जुन्या, कशा पद्धतीने त्याच्यात पात्र रंगवतात?
नाही, एक विनोद म्हणजे माणसांना ह्यातून बोध आला पाहिजे वारकऱ्यांना, त्या पद्धतीनं त्यांची करमणूक बी होते आणि त्याच्यातून थोडं मार्मिक ज्ञान बी आपण त्यांना देतो.
बर. बर. बर.
ते त्यांना एक वारकऱ्यांना त्याचा आनंद मिळतो किंवा त्या आनंदाबरोबर त्यांना थोडं जीवनात चालना मिळते की कसं आपण राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, असे पात्र असतं आमचे.
बरोबर आहे. माऊली एक सांगा, बऱ्याच वेळेला लोकांना प्रश्न पडतो, प्रेक्षकांना पडतोय की इतक्या दिवस पायदिंडी सोहळ्यामध्ये चालायचं आणि काय मिळतं शेवटी, त्यांना प्रश्न पडतो. आणि काही वेळेला तुम्हाला पण लोक विचारत असेल की माऊली इतके दिवस चालताय, रानातली कामं सोडून जाताय किंवा काय, तर ह्याच्यात नक्की तुम्हाला काय मिळतं?
आता खरं म्हणजे माऊली, जो ज्याच्या गळ्यात तुळशी माळ आहे त्यालाच फक्त हा दिंडी सोहळ्यातला अनुभव मिळतो.
बरोबर आहे.
कारण त्या दिंडी सोहळ्यातला अनुभव इतका मजेदार आहे किंवा जीवनाला आपल्या कलाटणी देणार आहे. तिथं सर्व इतक्या विचाराचे तुम्हाला भजन कीर्तन त्याच्यातून माणसाच्या जीवनात कसा बदल झाला पाहिजे असे विचार हे फक्त तुम्हाला वारीमध्ये वारकरी ज्याच्या गळ्यात तुळशी माळ त्यांनाच फक्त ऐकायची संधी मिळते.
बरोबर आहे.
आणि तिकडे जो माणूस झुकला जातो, माळकरी असतो ना, तो बरोबर भजन कीर्तन जिथं चालू असेल ना त्याला तिथं तो माणूस तिथं जाणारच.
म्हणजे आवड आहे तिथं सवड असं
आणि हा, आणि त्याच्यामुळे कसं होतंय, जीवनात असा बदल बदलतोय, शेतीकडे असू द्या माणसाचं लक्ष म्हणजे वाईट वळणाकडे जात नाही माणूस माळकरी असल्यानंतर.
माळकरी असताना.
मी चांगल्या विचाराची माणसं संगतीत असल्यामुळं तो वाईट विचाराकडे भरकटत नाही माणूस.
आता माऊली एक सांगा, तुम्ही नोकरी करता का शेती करता, नक्की कसा आहे तुमचा प्रवास?
नाही, मी शेतीच करतोय, शेतीच करतोय.
शेती. मग आता शेतीची कामं तर खरं तर ती वारीच्या दरम्यानच असतात आणि बऱ्याच वेळेला लोक म्हणतात की हातातली कामं सोडून कसं काय तुम्ही जाता वगैरे, तर त्यांना काय सांगता?
नाही, आम्ही ज्या वेळेला वारी चालू होते की नाही त्यावेळेस शेतीतली कामं अगोदर 8 दिवस आम्ही ते शेतीतली कामं उरकायचं, नियोजन करायचं की आपल्याला 8 दिवस जायचं आहे, मग 8 दिवसात आपल्याला शेतीतले काय काम करायचं आहे, आपल्याला माघारी वस्तूवर काय काम म्हणजे करायला येणार नाही, वेळेचं नियोजन करायचं.
नियोजनच करायचं, वेळेचं नियोजन करायचं, कामाचं नियोजन,
जे लयच अडचणीचं काम असेल तर तिथं मग एखादा माणूस आपण दिवसा कामाला लावायचा एखादा तेवढ्या पुरता.
कामाला. माऊली एक सांगा, अजून एक प्रश्न आहे. खरं तर माळ घातल्यानंतर लोकांना वाटतं की काय जीवनात बदल झाला, काय तुम्हाला बदल जाणवला?
नाही, जीवनात बदल म्हणजे माळकरी माणूस हा शक्यतो वाईट वळणाकडे कधी जात नाही.
बर.
माळकरी माणूस हा चांगल्या विचाराच्या माणसात सहभागी असतो, पहिली गोष्ट.
बर. हा.
त्याच्यामुळं आमचं शेतीकडे लक्ष, बऱ्यापैकी जातं, म्हणजे वाईट वळणाकडे न जाण्यामुळं. दुसरी गोष्ट, आपण घरात कुटुंबात जरी एखादा नवीन, आता समजा माझ्या मुलाचं लग्न झालं, आता सुनबाई आलेली आहे, सुनबाईंना बी आमचंच वळण लागले म्हणजे, आणि ते असताना बी त्यांना ते याड होतच, पण वारकरी संप्रदायाचं पण जे येणारा माणूस असतो तो वेगळ्या विषयाकडे भरकटत नाही.
वारकरी संप्रदाय, म्हणजे वारकरी
वारकऱ्याच्या त्या ह्याच्यात असल्यामुळं तो त्याच दिशेने चालतो,
वेगळंच राहतं ना ते वातावरण, शांतता, समाधान आणि असे बऱ्याच गोष्टी त्याच्यातून प्रगतीकडे जाता येतात.
वातावरण वेगळंच राहतं, ते हा. आणि वादविवाद हे विषय तर कमी होता. तो माळकरी असेल ना त्याच्या घरात जास्त भांडणाचा विषय येत नाही. कारण का तर तो प्रत्येक तुम्ही कीर्तनात गेल्यानंतर ऐकता की माणसाच्या जीवनात कसा बदल होतोय, कसा होतोय, तो माणूस आचरणात आणतो आणि त्याच्यामुळे ते घरातलं जे काय द्वेष असेल, भांडणं वाद असेल, तो पूर्ण कमी होत जातो त्याच्यामुळे, माळामुळं समाधान, शांतता त्या घरात मिळते.
समाधान, शांतता. आता खरं तर अजून एक प्रश्न आहे, बंधूंनी मार्गदर्शन केलंच नसतं आणि तुम्ही माळ जर गळ्यात घातली नसती तुळशीची तर काय म्हणजे हे झालं असतं?
काय म्हणतात माऊली, आज आम्ही ते सांगू शकत नाही आम्ही कुठल्या दिशेला भरकाटलो असतो आणि कुठल्या दिशेने काय झालं असतं, परपंचात आम्ही इथपर्यंत आलो असतो का नसतो हे आम्ही सांगू शकत नाही. कारण आज परिस्थिती आम्ही बघतोय, आमच्या बरोबरचे मित्रमंडळी म्हणजे कुठल्या लेवलला गेलेत, त्याची अवस्था आमची झाली असती.
आणि हे सगळं माळ घातल्यामुळे हा बदल होत गेला.
हे माळामुळे केवळ बदल आहे.
धन्यवाद माऊली. खरं तर Pandharichi Wari आहे माझ्या घरी या मुलाखतीमध्ये माऊलीने आपल्याला सांगितले कारण का माळ घातली, कसं जीवनात बदल होत गेला, कसं वातावरण घरातलं असतं, अशी विविध माहिती दिलेली आहे. माऊलींना मुलाखत दिल्याबद्दल माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.